कडकडत्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे सरबत आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी स्टोअर करून ठेवण्यासारखे पटकन झटपट होणारे सरबत बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत, ज्या अगदी कडक असतील अशा. 1 किलो कैरी घेतली आहे, कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता त्याची साल आपण काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. सगळ्या कैऱ्या मी याच पद्धतीने काढून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कैऱ्यांची साल आपली काढून झाली आहे. आता कैरी आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर मी सुरीच्या साहाय्याने कैरी चिरून घेते. याच्या आतली बी आपल्याला काढून घ्यायची आहे. बी किंवा कोय तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे कोयच्या जवळ असलेला तो हार्ड भागसुद्धा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला एकदम सॉफ्ट असा पल्प मिळेल. तर आता ही बारीक कट करून घेते मी. तर अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची कैरी. तर तुम्ही इथं बघू शकता कैरी आपण बारीक कट करून घेतली, कुकरच्या डब्यात झाकून ठेवायची आहे. आता आपल्याला इथं कुकर लावायचा आहे. तर खाली मी 1 ग्लास पाणी घातले, याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत फुल फ्लेमवर. तर कुकरच्या डब्यावर झाकण ठेवून मी कुकर बंद करून याच्या 4 शिट्ट्या काढून घेते अशा पद्धतीने. तर याच्या 4 शिट्ट्या झाल्यात, आपण गॅस ऑफ करूया. कुकर थंड होऊ द्यायचा आहे. इथं कुकरची वाफ घालवली आहे, झाकण काढून घेते आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या कैऱ्या छान शिजल्या आहेत. आता मी हे मोजून घेते कपाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. इथं 2 कप आपला पल्प भरला आहे. इथं मी खडीसाखरेचा वापर करते, कारण साखरेपेक्षा खडीसाखर ही शरीरासाठी चांगली असते. तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. तर 2 कप पल्प होता, तर मी इथं 2 कपच खडीसाखर घेतली आहे आणि हे एकत्र मिक्सरला वाटून घेतले. तर तुम्ही इथं बघू शकता छान आपली प्युरी तयार झाली आहे कैरीची. अशा प्रकारे पल्प तयार झाला आहे. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथं 1.5 चमचा जिरं घेतले, 1 चमचापेक्षा थोडे कमी मिरे घेतले आहेत, 1.5 चमचा आपल्याला इथं बडीशेप घ्यायची आहे आणि हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप असं भाजायचं नाही, तर याचा अगदी छान फ्लेवर तयार होतो.
आता हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ह्याची पावडर करून घेतली आहे. त्यात मी 1 इंच आलं घातलं आहे, आलंसुद्धा छान वाटून घेतलं आहे. आता यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, काळं मीठ घातलं आहे अर्धा चमचा आणि आता साखर घालून वाटलेली वेलची पूड अर्धा चमचा घातली. तर इथं पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये आता तो पल्प घालून घेऊया. त्यात वाटलेले मसाले घालायचे आहेत. आता लो फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून यात गुठळ्या होणार नाही, मसाला एकजीव होईल अशा पद्धतीने. तर एकच डायरेक्शनला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. तर हे आपल्याला लो मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता इथं बघा, ज्या भांड्यात आपण मसाला वाटला होता त्याच भांड्यात मी अर्धा कप पाणी घेतले आणि ते पाणी त्यात घातले. खूप असं पाणी घालायचं नाही, कारण हे आपण 15 दिवस 3 आठवड्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. ह्याचा छान पल्प तयार होणार आहे. इथं तुम्ही बघू शकता आपले छान बुडबुडे यायला लागलेत. एक 12 ते 15 मिनटं छान लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ह्याला जोपर्यंत चकचकीतपणा येत नाही तोपर्यंत. तर तुम्ही इथं बघू शकता मी एका डायरेक्शनमध्ये अशा पद्धतीने हलवतीये आणि तुम्ही इथं बघू शकता थोडासा ट्रान्सपरंट असा आपला हा पाक झाला आहे किंवा हा पल्प झाला आहे. तर आता इथं आपल्याला एक तारी पाकासारखंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथं मी अर्धा लिंबू पिळला आहे, ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेते. मधून मधून चेक करायचं आहे आपल्याला. ऑलमोस्ट डन होत आलं आहे. आता 2 ते 3 मिनटात आपण हे बंद करणार आहोत. मस्त ह्याला तार येते अशा पद्धतीने दोन्ही बोटांच्या मध्ये घेऊन चेक करायचे. तर आता आपला हा पल्प तयार आहे. आता गॅस मी ऑफ करते आणि याला थंड होऊ देऊया. तर मी इथं 2 तासापूर्वी सब्जा भिजत घातला होता, ऑप्शनल आहे हे, तर अगदी ऑप्शनल आहे. वेळेवर मी माझ्याकडे होता भिजवलेला म्हणून मी घेतला. तर थंड पाण्यात हा पल्प आपल्याला फक्त ढवळून घ्यायचा आहे, यात काहीही घालायची गरज नाही. अतिशय टेस्टी असं झटपट आपलं कैरीचं पन्ह किंवा सरबत तयार होतं अशा पद्धतीने. तुम्ही यात पुदिना पण ॲड करू शकता. तर अगदी झटपट इन्स्टंट आपलं सरबत तयार आहे.
तुम्ही हे तयार करून ठेवलं तर 15 दिवस 3 आठवडे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ऐन वेळेस झटपट तुम्ही हे बनवून घेऊ शकता. तर अतिशय टेस्टी आपली रेसिपी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.